ॲप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गृहाला पाठवायची आमची जे ॲप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहे. या आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे, ज्यांचेवरून एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे, म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी. ती ॲप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे. आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची प्रयत्न राहील की त्यांना हीनस क्राईम असल्यामुळे त्यांना ॲडल्टसारखे ट्रीट करू द्या. आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन, मिनिंग the J father होते जुवेनाईल अक्युजचे, त्यांनी त्यांना एका लक्झरी कार दिले, त्यांना ड्राईव्ह करण्यास अलाव केले आणि नंतर त्यांना अशा प्रकारचे पबमध्ये जाऊन दारू पिण्यास अलाव केले, म्हणून सेक्शन 75 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट त्यांच्या विरुद्ध अप्लाय होतो. तसेच ज्या बार आणि एस्टॅब्लिशमेंट्सनी जुवेनाइल्सला दारू अलाव केली ते 77 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट होतात. ते दोन्ही कलमा अंतर्गत हे फादर आणि जे एस्टॅब्लिशमेंट्सचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांचे विरुद्ध काल गुन्हा दाखल, वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. सांगण्याची अर्थ असा आहे की या प्रकरणामध्ये प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजनचे अनुषंगाने सर्वोत्परी स्टँड, भूमिका, प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणीही मनात अशा प्रकारचे संभ्रम ठेवणे की पोलिसांनी थातूर मातूर कारवाई केली किंवा या गोष्टीवर प्रयत्न झाली नाही, ही सांगणे उचित होणार नाही. पूर्णपणे प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याची जी काही अधिकार प्राप्त होती ती सर्व कारवाई, सर्व स्टेप्स घेण्यात आलेली आहे. या केसची तपास कालच ACP दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती, ज्यांच्यामुळे एक वॉटर टाईट केस, ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन, जे काही एव्हिडन्स कलेक्ट करायची आहे ती सगळे एव्हिडन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे. स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे.
कल्याणीनगर परिसर इन पर्टिक्युलर आणि शहर इन जनरल यामध्ये पबचे विषयावर जे न्यूसेन्सबद्दल लोकांना त्रास आहे, त्याबद्दल पोलिसांची भूमिका सुरुवातीपासूनच स्पष्ट आहे. आम्ही जे 1:30 वाजताची जे अधिकृत त्यांचे टाईम, परमिटेड टाईम आहे, त्याचे पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन आणि अंमलबजावणी करण्याची प्रयत्न सुरू आहे. 90% सुधार दिसून आलेली आहे. ज्या ज्यावेळी एबरेशन्स दिसते त्या त्यावेळी अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटवर मागचे 2-3 महिन्याचे काळात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. आता याचे आणखी कसे सुधारता येईल, असे आणखी कसे पब्सचे आतमध्ये आणि बाहेरचे बाजू डिसिप्लिन आणता येईल, याबद्दल एक डिटेल आमची काल आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे. त्याबद्दल वेगवेगळे steps all round the week आणि पर्टिक्युलरली फ्रायडे आणि सॅटर्डेचे वीकला काय काय आणखी उपाययोजना ट्रॅफिकचे दृष्टिकोनातून, ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे दृष्टिकोनातून, नो पार्किंग त्या एरियात इन्फोर्स करण्याचे दृष्टिकोनातून, एक्साईज सोबत मिळून अंडर एज ड्रिंकिंगवर एक्साईजकडून कसे कारवाई करता येईल, या वेगवेगळ्या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आज काही डेलिगेशन्स आम्हाला भेटले, काही डेलिगेशन्स भेटणार आहे, त्याच्याशी चर्चा करून बाकी कल्याणीनगर रेसिडेंट असोसिएशन सोबत आमची 3-4 वेळा याच्या पूर्वी बैठक झालेली आहे. परत अशा प्रकारचे जे रेसिडेंट असोसिएशन्स आहे त्यांच्याशी चर्चा करून काय काय प्रोॲक्टिव्हली भूमिका पोलिसांना घेण्यात येईल, जेणेकरून अशा प्रकारचे घटनाची पुनरावृत्ती होणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
गाडी नंबरलेस होती. नंबरलेस गाडी कुणीच कुठंच नाकाबंदी कधीच.
नंबरलेस गाडी ही शोधण्याची विषय आहे की त्यामध्ये टेम्पररी नंबर प्लेट कधी इश्यू झाला होता, टेम्पररी नंबर प्लेट कधीपर्यंत होता आणि कधी गॅरेजमधून बाहेर कधी कधी पडले, ते ANPR camera जे आमचे आहे त्यावरून ब्लँक नंबर प्लेटचे रिकग्निशनवरून आम्ही त्याच्याबद्दल पण तपास करत आहे. जे त्यामध्ये डीलर ज्यांनी गाडी विदाऊट नंबर प्लेट बाहेर काढली त्यांच्या विरुद्ध पण यामध्ये कारवाई होणार आहे, ती पण आम्ही दखल घेतलेली आहे.
अजून एक प्रश्न उपस्थित होतोय.
अपघाताच्या रात्री सर, अपघाताच्या रात्री काही आमदार आणि राजकीय नेत्यांनी पोलीस स्थानकामध्ये येऊन दबाव आणला आणि पोलिसांनी नातेवाईकांना दमबाजी केली असाही आरोप होतो.
दबाव आणला.
नेमकी काय वास्तुस्थिती?
मी ऑलरेडी या विषयावर ACPला, DCPला CCTV footage पूर्ण पोलीस स्टेशनची आणि घटनास्थलची रस्त्यावरची CCTV, एस्टॅब्लिशमेंटची CCTV already जप्त करण्यात आलेली आहे. ते सगळे पाहणी करून काय घटनाक्रम घडला त्याबद्दल ऑलरेडी चौकशी करण्याचे आदेश दिलेली आहे. एक गोष्टी आम्ही स्पष्ट करतो की अशा प्रकरणात, या प्रकरणात किंवा कोणत्याही प्रकरणात पोलीस कायद्याचे बाजूला डायव्हर्ट.